निसर्गाने आज आपल्याला उसंत दिली असं मी त्या ठिकाणी मानतोय. मागचे 3-4 महिने पावसाने असताना पूर्णपणे झोडपून काढले अशी असणारी परिस्थिती आहे. त्या पावसामध्ये शेतीचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी अनेक ठिकाणचा असताना विचारतोय की या अगोदर आम्हाला खावटी मिळत होती, पण आता असताना खावटी मिळालेली नाही. जे नुकसान झालंय त्या नुकसानाच्या संदर्भात सरकार पुढे मागे निर्णय घेईल आणि त्यावेळेस आम्हाला असताना नुकसान भरपाई मिळेल. पण घरातलं सगळंच वाहून गेलं, घरातलं सगळंच भिजलेलं आहे. अंथरूण भिजले, कपडे भिजले, अन्नधान्य भिजले. आणि जगण्याचे प्रश्न उपस्थित राहिले. दुर्दैवाने मी असं म्हणेन की मतदार आमचं कधी ऐकतच नाही. शेतकऱ्यांचा मतदार आहे तो तर ऐकतच नाही. भारतीय जनता पक्ष, RSS यांच्या विचारसरणीमध्ये मदत हा शब्दच नाही. मदत हा असणारा शब्दच नाही. तेव्हा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आणि शहरामध्ये गुडघाभर ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं होतं अशाने तरी आता जागृत राहिलं पाहिजे. आता तरी त्यांनी धडा शिकला पाहिजे की पाणी ओसरलं पण शासनाकडून मदत आली नाही. शासनाने काय जाहीर केलं, आता आम्ही असताना दिवाळीला असताना मदत त्या ठिकाणी देणार आहोत. ती दिवाळीला सुद्धा मदत येणार नाही याची असणारी खात्री मी आपल्याला त्या ठिकाणी देतो.
का इथे शेतकऱ्याला मदत करणं, गरिबाला मदत करणं, वंचिताला मदत करणं हा भारतीय जनता पक्ष RSSचा पायंडा नाही. त्यांचं म्हणणं आहे प्रत्येकाने आपापलं जगावं. मदत कशासाठी पाहिजे? ज्यांनी मतदान दिलं त्यांना मी असताना विचारतोय की आपण काय करणार आहात? हातावरती हात देऊन बसणार आहात की यांना सत्तेवरनं येत्या कालावधीमध्ये तुम्ही खाली खेचणार आहात का? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.